नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आत्ताच आपला जो व्हिडिओ सेशनचा जो विषय आहे तर तो अतिशय महत्त्वाचा असा विषय लक्षात घ्या, ठीक आहे. कारण याच्यावरती आता जास्त व्हिडिओ मी बनवू शकणार नाही. जो काही वेकअप कॉल द्यायचा आहे तुम्हाला मी आत्ताच्या व्हिडिओमध्ये देऊन ठेवेन. तर व्यवस्थित केअरफुली तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. मी कशासाठी हा व्हिडिओ बनवतोय तर कंबाईनच्या तयारीसाठी अजूनही वेळ गेलेली नाही, जागे व्हा. जर तुम्ही अजूनही सुस्तपणे जर पडलेला असाल, ठीक आहे, आणि जर तुमचं अजून दिशाहीन जर तुम्ही अजूनसुद्धा अभ्यास करत असाल तर लवकरात लवकर जागे व्हा, शहाणे व्हा. एक एक वर्ष आपल्या आयुष्यामध्ये फार महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा, ठीक आहे. आणि हे महत्त्वाचं वर्ष अशासाठी की जे एजबार झालेले आहेत त्यांना विचारा की त्यांच्या हातामध्ये ना आता कुठलाही जॉब आहे ना आता कुठलंही त्यांच्याकडे आता एम पी एस सीच्या दृष्टिकोनातून जर विचार केला, कारण ते एजबार झालेले तर ते आता एक्झाम देऊ शकणार नाहीत. तर त्यांना तुम्ही त्यांच्या फिलिंग्स काय असतात ते तुम्ही एकदा विचारू शकता. किंवा इच्छा तरी खूप आहे पण जबाबदारीमुळं समजा एखाद्याला जॉब वगैरे करत असेल पण जॉब करून त्याला फारशी जर प्रिपरेशन करायला जर वेळ मिळत नसेल तर त्याच्या मनाची काय अवस्था होते हे तुम्ही एकदा त्या प्रायव्हेट जॉब करणाऱ्यांना एकदा तुम्ही विचारून बघा. त्याच्यामुळं जर तुम्ही जर फुल टाइम प्रिपरेशन करत असाल आणि जर तुमच्याकडे फुल वेळ आहे तर लक्षात ठेवा अजूनही वेळ गेलेली नाही. अजूनसुद्धा तुम्ही कंबाईनची पूर्वपरीक्षा जी येणार आहे ती तुम्ही क्रॅक करू शकता आणि डेफिनेटली तुम्ही क्रॅक करू शकता, कारण तुमच्यामध्ये तेवढे गट्स जे असतील ते आता आलेले असतील. भरपूर तुम्ही एकदा वाचलेले असेल पण आता तुमची उजळणी कुठेतरी कमी पडते किंवा प्रश्नोत्तरांची तयारी कुठेतरी कमी पडते. तर ज्या काही गोष्टी आपल्या बॅकलॉग राहत आहेत त्या तुम्ही एकदा पेपर पेन घेऊन बसा की आपण कुठे कमी पडतोय, माझी मॅथ्स रिजनिंगची तयारी चांगली झालेली आहे का, करंट अफेअरची माझी तयारी चांगली झालेली आहे का, जी एचे सगळे विषय मी एकदा वाचून काढलेले आहेत का व्यवस्थित, किंवा अजून कुठल्या विषयावरती मला भर देणं गरजेचं आहे की ती मला कन्सेप्ट समजलेली नाही. हे सगळं कुठेतरी तुमचं प्लॅनिंग करून येणारे जे पुढचे दिवस आहेत ते कसे किती दिवस राहिलेत काय राहिले ते तुम्हाला मी येणाऱ्या स्लाइडमध्ये सांगेन. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही ऐका, ठीक आहे. लवकरात लवकर तुम्ही जागे व्हा. एखादी पोस्ट काढून आपलं आयुष्य कसं लवकरात लवकर सेटल होईल याचा सर्वांनी विचार करा, कारण जसं जसं वय वाढत जातं तसं तसं नंतर आपली टेंडन्सी जी असते अभ्यास करण्याची, जो स्टॅमिना असतो एका जागेवरती बसण्याचा, तो तुमचा राहणार नाही. त्याच्यामुळे शक्यतोवर लवकरात लवकर पोस्ट काढून एखादी तरी पोस्ट हातामध्ये घ्या, नंतर पुढच्या परीक्षेसाठी तुम्ही ट्राय करू शकता, ठीक आहे. तर पण काहीतरी हातामध्ये असणं आणि एक लाईफ सिक्युरिटी ठेवणं आपल्याला फार गरजेचं आहे, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे अजूनसुद्धा सांगतोय की अजूनसुद्धा वेळ गेलेली नाही, तुमच्या हातामध्ये वेळ आहे. फक्त कंबाईनच्या बाबतीमध्ये हा व्हिडिओ बनवतोय, कारण राज्यसेवेची तर आता पूर्वपरीक्षा आलेलीच आहे, जो अठ्ठावीस जूनला हा व्हिडिओ बनवतोय, लक्षात ठेवा, ठीक आहे. नंतर हा व्हिडिओ बघून तुम्हाला काही फायदा होणार नाही, त्याच्यामुळे आत्ताच तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमचं प्लॅनिंग जे आहे ते तुमचं सुरू राहिलं पाहिजे, ओके.
तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. आता कुठेतरी एका ठिकाणी मी एक सुंदर असं जे सेंटेन्स होते ते वा वाचलेलं होतं की बघा काय म्हटलेलं याच्यामध्ये की ज्याचं जीवनात स्वतःचं व्हिजन नसतं त्याला आयुष्यभर इतरांच्या व्हिजनवरती चालावं लागतं. ठीक आहे, आता तुमचं कोणतंही व्हिजन नाहीये, तुम्ही ब्लाइंडलेसली येताय, एखादं पुस्तक घेताय, समजा हिस्ट्रीचं पुस्तक घेता, जॉग्राफीचं पुस्तक घेता, पॉलिटीचं पुस्तक घेता, म्हणजे एका दिवशी काही पण घेता रँडमली आणि ते वाचत बसता ना. तुमचा कोणताही दिवसाचा प्लॅन आहे, मला त्या विषयाला किती वेळ द्यायचा आहे ना, तुमचा दिवसामध्ये तुम्हाला जे काही तुम्ही ठरवलेलं असेल गोल सेटिंग तुमचं कुठलंही नसेल, मला दिवसभरामध्ये काय वाचायचं आहे किंवा कुठल्या विषयाला किती टाइम वेळ द्यायचा आहे, कोणत्या टाइम टेबल मला कसं फॉलो करायचं आहे, काही सुद्धा तुमचं व्हिजन नाहीये. तुम्ही आता रँडमली पुस्तक घेता, वाचता, जाता आणि परीक्षा पूर्वपरीक्षा झाली की माझी पूर्वपरीक्षा एक दोन मार्कांनी गेली, पॉईंट पंचवीस मार्कांनी गेली, पॉईंट ते तीस मार्कांनी गेली, पॉईंट तीस यांनी गेली, चार मार्कांनी गेली वगैरे अशी तुम्ही कारणं देत राहता. तर याला काही सुद्धा अर्थ उरणार नाही, कारण प्रिलियम जर गेली तर तुमचं वर्ष गेलं लक्षात ठेवायचं, मग त्याची एक्झाम होणार पुढच्या वर्षी, मग पुन्हा आणि मध्ये काही मॅटर झाला की पुन्हा ते कोर्ट केसमध्ये अडकून जातं, मग पुन्हा अशी वर्ष निघून जातात लक्षात घ्या. आणि एकदा हातातून वर्ष निघत चालली की पुन्हा मग टेन्शन यायला सुरुवात होतं. त्याच्यामुळे जे काय असेल तुमचा फुल एफर्ट्स लावा, एकदाच व्यवस्थित प्लॅन आउट करा आणि ह्या दुष्टचक्रातून एकदा सर्वांनी बाहेर पडा, एखादी तरी पोस्ट काढून घ्या. त्याच्यामुळं बघा काय म्हटलेलं आहे की ज्याचं जीवनात स्वतःचं व्हिजन नसतं त्याला आयुष्यभर इतरांच्या व्हिजनवरती चालावं लागतं. का? जर तुम्ही नाही सिलेक्ट झाला तर मग काय तुमच्याकडे एकच ऑप्शन राहतो, प्रायव्हेट जॉबमध्ये जाणं आणि प्रायव्हेट जॉबच्या बॉसचं जे काही व्हिजन असेल त्या व्हिजनवरती तुम्हाला चालावं लागेल, त्यांची कंपनी तुम्हाला मोठी करावी लागेल, बऱ्याचशा गोष्टी राहतात. ठीक आहे, मग हे सगळं तुम्हाला विसरून जायचं. प्रायव्हेट सुद्धा वाईट नाही असं नाही आहे, पण जर तुम्ही आता जर ह्याच्या तुमच्या जर बायोडाटामध्ये जर गॅप पडलेला असेल तर पुन्हा जे सुरुवात आहे ही शून्यापासून पुन्हा एकदा सुरुवात तुम्हाला करावी लागते. आणि ज्यावेळी तुम्ही शून्यापासून म्हणजे वयाच्या समजा पस्तीशी नंतर जर तुम्ही प्रायव्हेटमध्ये गेला, नंतर पुन्हा तुमचं प्रमोशन वगैरे गोष्टी व्हायला पुन्हा जे वर्ष असतात निघून जातात, तोपर्यंत एम पी एस सीचा किडा तुमच्या अंगामध्ये भिनलेला असतो ना, तुम्हाला प्रायव्हेटमध्ये व्यवस्थित तुमचं मन थाऱ्यावरती राहू शकतं, काहीतरी चुकलंय आपलं अशी सारखी तुमच्या भावना ज्या आहेत ते तुमच्या मनामध्ये सारखी येत राहील आणि तुम्हाला आयुष्यभर इतरांच्या व्हिजनवरती चालावं लागेल. त्याच्यामुळं वेळ गेलेली नाही लक्षात ठेवा, लवकरात लवकर जागे व्हा, एखादी पोस्ट काढून घ्या. ठीक आहे, ज्याला स्वतःच्या बुद्धीने घाम गाळायला आवडत नाही त्याला दुसऱ्यांच्या मर्जीने घाम गाळावा लागतो. ठीक आहे, जर तुमची तुमच्यामध्ये बुद्धिमत्ता अफाट आहे पण त्या बुद्धिमत्तेचा जर तुम्ही कुठेतरी वापरच जर करत नसाल, ठीक आहे, अजून तुम्हाला असं वाटते की अजून माझ्याकडे वेळ आहे, अजून जाहिरात आलेली नाही, नंतर बघूया, मला माझं काही जाता जाता वाचून होऊन जाईल, ठीक आहे, जे काही विषय असतील ते मी एकदा वाचलेलेच आहेत, आता फक्त त्याचं रिव्हिजन करायचे आहे. मग परीक्षा जवळ आल्यानंतर एकदम जाहिरात आल्यानंतर आपल्याला मग प्रेशर यायला सुरुवात होते ना, तुमचं रिव्हिजन प्रॉपर तुमच्या होऊ शकतात ना, तुमचं कॉन्सन्ट्रेशन प्रॉपरली होऊ शकतं. त्याच्यामुळे तुमच्यामध्ये प्रचंड बुद्धिमत्ता आहे, पण त्याचा जर तुम्ही वापर केला नाही किंवा तुमच्या स्वतःच्या बुद्धीने जर घाम गाळायला जर तुम्ही सुरुवात केलेली नाही तर तुम्हाला दुसऱ्याच्या मर्जीनं जो आहे तो घाम गाळावा लागेल, कारण तो तुमच्याकडून जे आहे ते तुमच्याकडून काम करून घ्यायला सुरुवात करेल. ठीक आहे. आणि ज्या व्यक्तीच्या कामाला कोणतीही डेडलाईन नसते त्याच्या जगामध्ये कोणतीही ओळख नसते. समजा तुमच्या काही डेडलाईनच तुम्ही अजून केलेल्या नसतील, म्हणजे फॉर एक्झाम्पल आता हा जून महिना आहे, जून महिना जवळपास संपत आला, समजा जुलै महिना असेल, जुलै महिन्यामध्ये जर तुम्ही एक्स वाय झेड ते ते जर टार्गेट तुम्ही जर डिसाईड केलं नसेल की मला ह्या विषयाचा हा अभ्यासक्रम क्लिअर करायचा आहे, ह्या विषयाचा हा अभ्यासक्रम क्लिअर करायचा आहे, आणि जर ती तुमच्या डेडलाईन नसतील तर काय होणार, नंतर ऑगस्ट उघडणार, ऑगस्ट उजाडणार, ऑगस्टमध्ये सुद्धा हे जुलै महिन्याचं पेंडिंग पडणार, ऑगस्टचा अभ्यासक्रम तर ऑलरेडी पेंडिंगच आहे. तर हे सगळं साठत जातं, लक्षात ठेवा, सगळ्या गोष्टी साठत राहतात, साठत राहतात, साठत राहतात आणि त्याच्यामुळे ह्या जगामध्ये कोणतीही त्याला ओळख मिळत नाही. म्हणजे एम पी एस सीच्या ज्यावेळी तुम्ही परीक्षा तुमच्या जर क्लिअर झाल्या नाहीत तर M P S C exam clear करून सुद्धा जे आहे ते म्हणजे M P S C clear करण्यासाठीची जी ओळख असते, जी डेडलाईन तुम्हाला फॉलो करायची असते, कारण ती तुम्ही पूर्ण केली नसल्यामुळं तुम्ही एम पी एस सीमध्ये एखादी एक्झाम क्रॅक करू शकणार नाही. त्याच्यामुळं डेडलाईन सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये असणं फार गरजेचं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. तर तुमच्याकडे एखादं व्हिजन पाहिजे, बुद्धिमत्ता तुमच्याकडे अफाट आहे, पण ते एखाद्या राईट ट्रॅकवरती लावा, डेडलाईन ठेवा. ठीक आहे, काही फरक पडत नाही. शेवटचे सहा ते आठ महिने झोकून द्या. ठीक आहे, शेवटचे सहा ते आठ महिने झोकून द्या. एक पी एस आयची पोस्ट सुटली तर कुठल्या पोस्टला इंटरव्ह्यू आहे, कुठल्याही पोस्टला जवळपास इंटरव्ह्यू नाही. ठीक आहे, तिथं पूर्व आणि मुख्य परीक्षा, पूर्व परीक्षा फक्त चाळणी परीक्षा आहे, ती तुम्हाला क्लिअर करावी लागेल आणि मुख्य परीक्षेच्या मेरिटवरतीच तुम्हाला जे पोस्ट मिळणार आहे की नाही किंवा तुम्हाला जॉब जो आहे तो फिक्स होणार आहे की नाही ते कळणार आहे. त्याच्यामुळे काही सुद्धा फरक पडत नाही. सहा ते आठ महिने व्यवस्थित द्या. प्रत्येक विषयाची दोनच पुस्तकं पाठ करून टाका. त्या पुस्तकातलं काही विचारलं तर यायला पाहिजेत. आयोगाच्या झालेल्या सगळ्या प्रश्नपत्रिका सोडवून जावा, डिटेलमध्ये अनालिसिस करून जावा, काही सुद्धा याच्यामध्ये तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. निश्चितपणे एखादी तुम्हाला पोस्ट जी आहे ती मिळून जाईल. मात्र त्यासाठी काय पाहिजे, व्हिजन पाहिजे की बाबा मला ह्या दोन हजार चो-, आता चोवीस सुरू आहे, दोन हजार पंचवीस मध्ये माझं लाईफ कसं असेल आणि त्यासाठी लाईफ कसं असेल याचा अर्थ तुमच्याकडे कोणती पोस्ट असेल, हे व्हिजन सेट झालं. तुम्हाला आता बुद्धीने काम जो आहे तो तुमची जी बुद्धिमत्ता आहे, जे काही तुमच्या पाठीमागचे जे तुम्हाला अनुभव आलेले असतील त्या अनुभवातून शिकून तुमचा व्यवस्थित प्लॅन इम्प्लिमेंट करावा लागेल. ठीक आहे, आणि एक स्वतःला डेडलाईन ठरवावी लागेल की मला ह्या डेडलाईनमध्ये हे हे माझे प्लॅन सगळे सक्सेसफुल व्हायलाच पाहिजेत आणि मी ते करणारच आहे. त्या हिशोबाने सर्वांनी हे प्लॅनिंग नियोजनबद्ध करायला सुरुवात करा. ठीक आहे, आता काय करायचं आहे, कंबाईन पूर्व परीक्षेसाठी असं समजू की आपल्याला सेफमध्ये साठ दिवस आपल्या हातामध्ये आहेत, कारण अजून तरी काही जाहिरात आलेली नाही. साठ दिवस किंवा जर जाहिरातीमध्ये पन्नास दिवस आपल्या हातामध्ये राहिले तर कमीत कमी पन्नास दिवस, साठ दिवस, किंवा आता काही जर म्हणतील की एवढे दिवस कसे काय, अजून एक्झाम पुढे जाईल, हे जाईल, ते जाईल, पण एक मिनिमम पकडून चला. प्रत्येक वेळेला मिनिमम ह्याच्यामध्ये जाऊन, कारण जसे मग दिवस अजून लांब राहतात तसं अजून आपण आळशीपणा आपल्याला या अंगामध्ये यायला लागतो, अजून पुढे बुग्यानंतर पुढे बुग्यानंतर मग अशीच वर्ष निघून जातात.
त्यासाठी मी तर सेफमध्ये म्हणतो की एक साठ दिवस किंवा एक पन्नास दिवस आपल्या हातामध्ये आहेत. तर यासाठी तुमचं आता व्हिजन सेट करावं लागेल, तुमचं गोल सेटिंग करावं लागेल. त्यासाठीच मी तीस मार्च पासून आपल्या चॅनलवरती एकूण पाच टार्गेट्स जे आहेत, आता शेवटचं टार्गेट आपलं सुरू आहे. जे कोणी आधीपासून आपले टार्गेट फॉलो करत असेल त्यांना निश्चितपणे त्यांचा सगळा अभ्यासक्रम हा पूर्ण होतोय पाचच्या पाच टार्गेटमधून. पण जर आता तुम्ही नवीन असाल, आत्ताच तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे, तर हेच आता ट्वेंटी वन डेचा आपण चॅलेंज राबवत होतो, तर आता हेच आता तुम्हाला हे दहा दिवसावरती आलेलं आहे. ठीक आहे, हे दहा दिवसावरती आलेलं आहे किंवा एक एक्स्ट्रा पाच दिवस घ्या, म्हणजे जिथं एकवीस दिवस लागतात ते पंधरा दिवसामध्ये तो तो सिलेबस तुम्हाला क्लिअर करावा लागेल. सगळेच्या सगळे टार्गेट्स आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत, जाऊन एकदा सर्च करा आणि तेथे त्या त्या दृष्टिकोनातून फॉलो करायला शंभर टक्के तुम्ही प्रयत्न जो आहे हा तुम्हाला करावा लागेल. जर आत्ता सुद्धा जर तुम्ही ह्यातले दहा पंधरा दिवस जर वाया घालवले तर पुन्हा हे नंतर दिवस तुमच्या अंगावरती पडणार आहेत, लक्षात घ्या. त्याच्यामुळे सिलेबस हा मागे राहतो, पुन्हा टेन्शन यायला लागतं, काहीतरी स्किप आपण करतो आणि नेमकं जे स्किप केलं त्यातूनच प्रश्न परीक्षेमध्ये पडतात. त्याच्यामुळे काही सुद्धा स्किप आपल्याला करायचं नाही. जे रेफरन्स पुस्तक सांगितलं, जे टार्गेट दिलेलं आहे ते तुम्ही व्यवस्थित फॉलो करण्याचा सर्वांनी शंभर टक्के प्रयत्न जो आहे हा तुम्ही केला पाहिजे. प्रत्येक विषयाचे एक ते दोन पुस्तकं पाठ करून टाका. जर तुम्हाला दोन जमत नसतील, जर तुम्हाला दोन पुस्तकं वाचायला जमत नसतील, प्रेशर येते, तर ॲटलिस्ट एक तरी पुस्तक चांगल्या पद्धतीने वाचून करा, पाठ करा, काय प्रॉब्लेम येत नाही, समजून घ्या, पाठ करा, समजून घ्या, लक्षात ठेवा काही कसं करायचंय जसं करा, पण ह्यातून जर प्रश्न पडला तर तो आपला चुकता कामा नये, ह्या हिशोबाने हे पुस्तक तुम्हाला जे आहे ते करायचं आहे, लक्षात ठेवा. सगळी आता पुस्तकांची यादी सगळ्या युट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहेत, आपल्या सुद्धा युट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहेत, जाऊन बघा. सगळे तुमच्याकडे सगळं मटेरियल अवेलेबल असणार आहे. मटेरियल गोळा करून ठेवायचे आपल्याला फार मोठी हौस असते, पण ते आपण किती वेळा वाचतोय हे सुद्धा तुमच्या मनाला कुठेतरी विचारा, म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टीचं उत्तर जे आहे ते तुम्हाला समोर जे आहे ते मिळून जाईल. त्याच्यामुळे प्रत्येक विषयाचे ॲटलिस्ट एक ते दोन पुस्तकं जे आहेत व्यवस्थितरित्या करा, लक्षात ठेवा, पाठ करा, रिव्हिजन करा. सतत जितक्या वेळा रिव्हिजन कराल तितक्या जास्त वेळा तुम्हाला लक्षामध्ये राहील. मेन म्हणजे एमसीक्यूची सुद्धा प्रॅक्टिस जबरदस्त करा, त्यांनी तुमचा कॉन्फिडन्स लेवल निश्चितपणे वाढून जाईल. प्रत्येक दिवशी करंट अफेअरची प्रिपरेशन करा, नाहीतर एक्झाम जवळ आल्यानंतर मार्केटमधून एखादं इयर बुक घेणार आणि ते इयर बुक सुद्धा त्या इयरबुकला पुन्हा पंधरा दिवस जातील. जर बाकीचं जे झालं नसेल तर पुन्हा हे आपल्या अंगावरती सगळ्या गोष्टी पडतात. त्याच्यामुळे दररोजच्या दररोज चालू घडामोडीचं प्रिपरेशन जे आहे ते तुम्हाला करावं लागेल, करंट अफेअरचे प्रिपरेशन करावं लागेल. एक दीड वर्षाचं तरी करंट अफेअर्स जे आहे ते तुम्हाला करून जावं लागेल परीक्षेला. ठीक आहे, आता याच्या सुद्धा जी के टुडेच्या पीडीएफ आपल्या मराठीमध्ये अवेलेबल आहेत, तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सगळे ते तुम्हाला पाहायला मिळेल. तर तुम्हाला कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. Sixty to seventy percent directly G K टुडेमधून येतात. सगळे मंथ वाईज आपल्याकडे पीडीएफ अवेलेबल आहेत. फक्त प्रिंट करा, पाठ करायला सुरुवात करा, प्रश्न पडला रे पडला की आपला चुकता कामा नये. ठीक आहे, करंट अफेअरची प्रिपरेशन तुम्हाला डेली करायची आहे. प्रत्येक दिवशी मॅथ्स अँड रिझनिंगची प्रॅक्टिस तुम्हाला करायची आहे. इतक्या जबरदस्त याची प्रॅक्टिस करा, कारण मेन्स कंबाईनच्या मेन्स नुसती पूर्व काढून तुम्हाला उपयोग नाही होणार, सगळा खेळ हा मेन्सवरती राहणार आहे. पुन्हा मॅथ्स, रिझनिंग आणि इंग्लिश ग्रामर ज्याचं मेन्सला तगडं आहे म्हणजे स्ट्रॉंग आहे, तो कोणती ना कोणती तरी पोस्ट शंभर टक्के काढणार आहे, लक्षात ठेवायचं. त्याच्यामुळे ह्या विषयाकडे अजिबात इग्नोर तुम्ही करू नका, कारण प्रिलिमला सुद्धा जवळपास वीस क्वेश्चन आता मॅथ्स अँड रिझनिंगचे विचारायला लागलेले आहेत. त्याच्यामुळे वीस क्वेश्चन हे झाले, करंट अफेअरचे पंधरा प्रश्न झाले, म्हणजे जवळपास पस्तीस टक्के शंभर प्रश्न आपल्याला कंबाईनच्या प्रिलिमला आहेत, पस्तीस प्रश्न ह्या दोन विषयावरती येतील. आणि सायन्स जर पकडलं तर पन्नास टक्के वेटेजच या तीन विषयांना जातं. त्याच्यामुळे ह्या विषयांना कोणीही अजिबात इथून पुढे इग्नोर करू नका. ठीक आहे, प्रत्येक दिवशी एम पी एस सीच्या झालेल्या प्रश्नपत्रिका शंभर टक्के सोडवा. सोडवा म्हणजे फक्त उत्तर बघू नका की त्या कोणत्या पॉईंटवरती प्रश्न विचारला तो पॉईंट संपूर्ण त्या ठिकाणी क्लिअर करा. म्हणजे अनालिसिस सुद्धा असणं फार गरजेचं आपल्याला आहे. ठीक आहे, तर झालेल्या प्रश्नपत्रिका सोडवणं कंपल्सरी गरजेचं आहे. प्रत्येक दिवशी किमान आठ तास अभ्यास तुमचा व्हायला पाहिजे इथून पुढं. आठ तास अभ्यास करा म्हणजे कराच, एक डायरी मेंटेन करा, आज मी काय वाचलं, किती वाचलं, इथून सगळ्या गोष्टी रात्री झोपण्यापूर्वी तुमच्या व्हायला पाहिजेत. मी आज आठ तास अभ्यास केला का, याचा कुठेतरी सर्वांनी गांभीर्याने विचार जो आहे हा केला पाहिजे. ठीक आहे, तर हे सांगितलेले मुद्दे सर्वांनी लक्षात ठेवा. अजूनही वेळ गेलेली नाही, कृपया करून आयुष्यातली महत्त्वाची वर्ष जी असतात ते वाया घालवू नका. याचा नंतर तुमच्या आयुष्यामध्ये फार जर आत्ता तुम्ही जर हलगर्जीपणा केला, वेळ वाया घालवत बसला, याचा फटका तुम्हाला येणाऱ्या भविष्यामध्ये बसू शकतो. असा फटका तुम्हाला बसायला जर नको असेल, ह्या सांगितलेल्या गोष्टी कुठेतरी तुमच्या मनाला विचारून सर्वात सुरुवात करायला सुरुवात करा. शंभर टक्के तुम्हाला एखादी पोस्ट मिळेल आणि लवकरात लवकर तुमचं आयुष्य जे आहे हे तुमचं सेटल होऊन जाईल. फक्त लवकरात लवकर जागे व्हा आणि प्रिपरेशन करायला सुरुवात करा. टार्गेट बिर्गेट सगळं आपल्या चॅनलवरती दिलेलं आहे, जर ते तुम्हाला फॉलो करायचं असेल तर तुम्ही स्वतःच बनवा, पण काहीही करून एखादी पोस्ट क्रॅक करा आणि लवकरात लवकर लाईफ स्टेबल करण्याचा सर्वांनी शंभर टक्के प्रयत्न करा. आणि नक्कीच आपलं चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. अजून बरेचसे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला एक्झामच्या दृष्टिकोनातून येणार आहेत. नक्कीच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.